माझ्या दुःखात तर कोणच नसतं. मग असं गपचूप मला इथं असं बसून राहावं लागतं. मी गपचूप कधी कधी तर रडते लेकरांसमोर. ती आरोही ती मला म्हणते का रडते ग मम्मी, तिच्यासमोर रडता पण येत नाही. पण या सगळ्या गोष्टी आहे ना कसं झालं आतल्या आतच मी ठेवते ना, कारण की आपलं माणूस असतं ना तर त्याला बोलून उपयोग आहे. कारण की अनाथ आहे म्हणून मला असं वागवलं जातंय का? आई बाप नाही आहे, मागं पुढं कोण बोलणारं नाही आहे म्हणून. आजोबा होता तर आजोबा पण वारून गेला ना, म्हणून आता कसं झालं तुम्हाला म्हणजे बोलणारं कोण नाही आहे की बाबा आमच्या पोरीसोबत असं का वागतो किंवा काय, असं तुम्हाला बोलणारं कोण राहिलेलंच नाही आहे ना, त्यामुळे तुम्ही मला असं वागवत आहे. आता बोलून दाखवत आहे की लव्ह मॅरेज केलं म्हणून अशी वेळ आली माझ्यावर, आईचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे ह्या लग्नाला जितकं जिम्मेदार मी आहे ना तर तेवढं तुम्हीसुद्धा आहे. असं म्हणत नाही की बाबा मीच तुमच्या मागं लागले होते, असं नव्हतं ना. तुम्हाला पण माझ्यासोबत लग्न करायचं होतं, तुम्हाला पण म्हणजे तुमच्या पण मनात होतंच ना तेव्हा. आज जरा काय झालं म्हणून तुम्ही असं बोलून दाखवताय. आणि माणसाने आहे ना इतकं पण तोडून नसतंय बोलायचं, जितकं तुम्ही मला तोडून बोलताय, इतकं तुम्ही मला इतकं म्हणजे वाईट ठरवतोय ना या दुनियासमोर. आज लोक नको नको ते शब्द बोलून दाखवतात कमेंटवर, इतके म्हणजे इतके डेंजर कमेंट करतात ना की मी किती त्या इग्नोर करू त्या कमेंटलासुद्धा. फक्त ती म्हणजे फक्त तुमच्यामुळं. का तर कसं होतं माहिती आहे का, माझं कसं आहे ना स्वभाव, जी खरं आहे ना, जी रिअल आहे मी ती बोलून दाखवते आणि मी तोंडावर बोलून दाखवते, म्हणून आज सगळ्याची सगळे मला वाईट समजतात. आणि तुम्ही खरं तर तुम्हीच या सगळ्या गोष्टीला आहे ना कारणीभूत आहे, कारण की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करायला लावल्यात. आज तुम्ही बिनधडक बोलून बसता की लव्ह मॅरेज जर केलं नसतं तर बाबा माझ्यावर अशी वेळ आली नसती. काय वेळ आणली मी तुमच्यावर? लग्न केल्यापासून तेव्हापासून तर मी तुम्ही जसं म्हणता तसंच वागते की, तुम्ही जी म्हणता तीच करते की. का प्रत्येक सणाला का मी माझ्या घरी जाते, का प्रत्येक वेळा का मी माझ्या घरच्यांना फोनवर कंटिन्यू असं बोलत बसते, असं तर काही नाही आहे ना. अहो जसं म्हटलं तसं मी वागते, जसं जसं तुम्ही मला वागवलं ना मी तसं वागले. आणि आज आता कुठं मी जर काय बोलायला लागले तर तुम्ही मलाच वाईटच ठरवताय आणि माझं बोलणं काढून दाखवताय की मी मोठ्या आवाजात बोलते, ही करते ती करते. अहो मग माणसाने सण कवर करायचं ना, कवर करायचं सण.
तुम्हाला वाटत नाही का तुम्ही चुकताय म्हणून? कारण की असलं काय बोलताय की आहे ना, ते खरंच माझ्या इतकं मनाला लागतंय ना की मी विचार करते की बाबा मी एवढी काय मोठी चूक केली, म्हणजे काय चूक काय केली मी एवढी मोठी की माणूस मला असलं काय काय बोलून दाखवतंय. फार त्या सोशल मीडियावर तुम्हाला जे मनात येते तुम्ही ती बोलून दाखवता आणि लोकं पण त्याच्यावरनं मला जज करतात. मला इतकं वाईट वाईट बोलतात की ती कमेंटसुद्धा वाचून मला इतकं म्हणजे मनाला वाईट वाटतं ना की तरी पण मी त्या सगळ्या गोष्टी आहे ना असं म्हणते की बाबा सोडून टाकावं त्या सगळ्या गोष्टी आणि परत असं तुमच्यासोबत चांगलं राहावं, चांगलं हे करावं. पण नाही हो, तुम्ही नाही नीट राहत, तुम्ही चुकताय. आणि आज दोन लेकरं झाल्यानंतर ना तुम्ही ह्या गोष्टी बोलून दाखवताय की लव्ह मॅरेज जर केलं नसतं तर बरं झालं असतं म्हणून. हे दोन लेकरं झाल्यानंतर ना तुम्ही म्हणताय. खरंच आज आहे ना मला माझ्या आईची, बापाची आणि आजोबाची इतकी आठवण येते ना की काय बोलू. कारण की ह्या सगळ्या गोष्टी मी जरी इथं बोलले ना तर कोणी मला असं समजून घेणारं नाही आहे. ज्या गोष्टी मला माझी आई समजून घेतली असती, बाप समजून घेतलं असतं किंवा आजोबा समजून घेतलं असतं ना, ह्या सगळ्या गोष्टी इथं कोण समजून घेणारं नाही आहे. आणि तुम्हीसुद्धा नवरा असून समजून घेत नाही. तुम्ही फक्त काय करताय, मला वाईट ठरवताय. का तर मी तोंडावर बोलून दाखवते, सगळ्या गोष्टी ही करते ना त्यामुळं. आणि मी एवढं सहन करते ना तर फक्त माझ्या या दोन पोरींमुळं मी सहन करते. कारण की आईबाप नसल्यावर आहे ना काय हाल होतात ना ती माझं मला माहिती आहे. कारण की मी पण लहानपणापासून आईबाप नव्हते मला, आजोबा होता, आजोबांनी मला सांभाळलं, इतकं मोठं केलं मला. पण आज या जगात आहे ना आजोबासुद्धा नाही आहे. त्यामुळं कसं झालं आता मी पूर्ण म्हणजे अनाथच झाले आणि माझ्या मागं पुढं कोण नाही राहिलंच नाही आहे ना. त्यामुळं म्हणतात ना ती दगडाखाली हात असल्यासारखं तसं झालं. कारण की इथून मी जाऊ पण शकत नाही की माझ्या लेक कुठं जाणार ना, म्हणून तुमचं हे सगळं काय मला सहन करावं लागतंय. आणि खरं तर माझ्या ह्या दोन लेकरांकडे बघून मी आहे ना तुमचंही सहन करते. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नाही कळणार, कारण की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जर कळाल्या असत्या ना तर तुम्ही इतकं माझ्यासोबत असं वागले नसते. तुम्हाला वाटायला पाहिजे नव्हतं बाबा थोडंसं तरी आपण तिची जर काय चुकी असेल तर आपली पण चुकी आहे, आपण पण तिला शब्दानं दुखवतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतच नाही. ती तुम्हाला काय वाटतं फक्त मीच चुकीची आहे, मीच वाईट आहे.
आणि असं तुम्ही दाखवून देता सगळ्यांना. आणि सगळेचे सगळे आज मला सगळेच मला नावं ठेवतात. पण मला त्या दुनियेचं पण मला काय एवढं वाईट वाटत नाही. पण मला तुमच्याकडनं एक नवऱ्याकडनंच अपेक्षा असतात ना की नवरा आपल्यासोबत चांगला राहावा, नवरा आणि जी मनातलं ती मी नवऱ्यालाच बोलून दाखवणार. पण इथं सगळं म्हणजे सगळं हेच आहे, तुम्हीच मला वाईट ठरवता, तुम्हीच मला वाईट समजता, तुम्हीच माझ्याबद्दल वाईट वाईट बोलता. आज दुसऱ्या पोरीसाठी तुम्ही मलाच वाईट बोलताय. माझ्या ह्या सगळ्या मनाला किती वाईट वाटलं असेल. पण नाही ना, काय करणार. मला तुम्हाला काय बोलायला ती सुद्धा कळत नाही. कारण की मी खूप म्हणजे रडून पण बोललेले, तुमच्यासोबत भांडण करून पण बोललेले, इतकं म्हणजे डोक्यावरनं पाणीच गेले तुमच्यासोबत. असं मी आता कुठल्या शब्दात बोलावं आणि काय करावं मला तीच कळत नाही. तरीसुद्धा तुम्ही कसं झाले, मलाच वाईट ठरवताय, मलाच वाईट समजताय. कारण की मी एवढं एवढं जीव तोडून बोलते तुम्हाला की बाबा मला जर संसार जर टिकवायचा कळत नसला असता ना तर मी गेले असते घर सोडून. पण मला संसार करायचा आहे ना, मला ह्या दोन लेकरांना घेऊन राहायचं आहे ना, मला त्या लेकरांच्या डोक्यावरचं म्हणजे बापाचा पण हात नाही काढायचा आणि आईचं पण हे नाही करायचं आहे. म्हणून मी इथं राहते, म्हणून मी सहन करते. तर त्याच्यासाठी तुम्ही मला असलं काय काय बोलून दाखवणार आहे? प्रत्येक वेळा मी तुम्हाला जर मी काय म्हणत असेल, मला काय दुखते, काय त्रास होतोय, तर त्याच्यात पण तुम्हाला कधी काय वाटत नाही. तेव्हा मला मला कसं वाटत असेल की बाबा आपल्याला आपल्या दुःखात पण कोण नाही आणि सुखात पण कोण नाही. आणि रिअल आहे ती, माझ्या दुःखात तर कोणच नसतं. मग असं गपचूप मला इथं असं बसून राहावं लागतं. मी गपचूप कधी कधी तर रडते लेकरांसमोर. ती आरोही ती मला म्हणते, का रडते ग मम्मी? तिच्यासमोर रडता पण येत नाही. पण या सगळ्या गोष्टी आहे ना, कसं झाले, आतल्या आतच मी ठेवते ना, कारण की आपलं माणूस असतं ना तर त्याला बोलून उपयोग आहे. कारण की समोरचा माणूस समजून घ्यायला पाहिजे ना, आणि तुम्ही समजून नाही घेत. आयुष्यात तुम्ही कधी समजून नाही मला घेणार. त्यामुळं मला आहे ना आता तुम्हाला काय बोलू काय नाही बोलू ती खरंच मला आता कळत नाही आहे. बोलायचं तर इतकं काय, पण मला चांगलं माहिती आहे ना, तुम्ही माझ्या भावनांना कधीच समजून घेणार नाही. तुम्ही फक्त मला मला फक्त आता तुम्ही काय ती मनातल्या मनात ठरवून ठेवले की ही वाईटच आहे, हिच्यासोबत मला संसारच करायचा नाही आहे, ही ही मला चुकीचं समजती, असं तुम्ही तुमच्या मनात ही घर करून ठेवले माझ्याबद्दल. पण मला तुमच्यासारखं नाही वागतायत. तुम्ही करा माझ्यासोबत किती वाईट करायचं आहे, काय करायचं करा, पण मी ह्या दोन लेकरांकडे बघून मी इथे राहते, एवढं लक्षात ठेवा.